मस्त अशी रोडगा रेसिपी, अजिबात तुम्हाला ओहनाची गरज नाही, गौऱ्यांवर शेकायची गरज नाही. मस्त अशा कढईमध्ये बनवलेले रोडगे रेसिपी. बघा, रोडग्यांचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये एक ते दीड चमच ओवा घातला, एक चमच हळद घातली, एक चमच सोडा घातला, चवीनुसार मीठ घातले. आता छान असं हे कालवून घेतले, पूर्ण कालवून घ्यायचं. रोडग्यांचं पीठ कसं तयार केलं मी तुम्हाला सांगते पुढं. आणि बघा, छान असं कालवून घेतल्यानंतर आता आपल्याला तेलाचं मोहन द्यायचं आहे. एक दोन ते तीन दोन पड्या मी तेल घातलं आणि छान असं आता आपल्याला हे रोडग्यांचं पीठ चोळून घ्यायचं आहे आणि याला छान असं मोहन द्यायचं आहे, मस्त चोळून घ्यायचं आहे. बघा किती सुंदर असं आपलं आपले हे रोडगे होणार आहे. कढईमध्ये भाजून आपण हे रोडगे बनवणार आहे. तुम्हाला अजिबात विश्वास बसणार नाही कढईमध्ये केलेले आहे. अगदी तुम्हाला काही ओव्हनाची सुद्धा गरज पडणार नाही. आणि खूप सुंदर असं बघा आता मोहन दिलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी घेऊन आपण रोडग्यांचं पीठ मळून घेणार आहे. खूप पातळ पण करायचं नाही, खूप घट्टही ठेवायचं नाही, थोडंसं मीडियम ठेवायचं. खूप घट्ट केलं का रोडगे खूप असे कडक होतात आणि खूप पातळ केलं तर आपल्या रोडग्यांचा आकार बिघडतो, म्हणून आपण ठरवायचं. बघा किती सुंदर असं आता मळून झालेला आहे गोड. आता एक दहा मिनटं झाकून ठेवूया. तोपर्यंत मी कढईसुद्धा दहा मिनटं तापवायला ठेवलेली होती. आणि बघा आता तोपर्यंत आपल्या कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहे. डाळ लावली होती मी, तुरीची डाळ शिजवायला ठेवलेली होती. थोडंसं एक वाटी तुरीची डाळ घेऊन थोडंसं तेल टाकून एक तीन ते चार शिट्ट्यांमध्ये आपली तुरीची डाळ शिजली. आता बघा हळद पावडर घातली आणि रईच्या साहाय्याने आपल्याला आपली डाळ अशी आता घोटून घ्यायची आहे. आपण ह्या वरणाला अजिबात फोडणी वगैरे देणार नाही, असंच साधं वरण ह्या रोडग्यांसोबत छान लागतं. मस्त तुपाची धार घेऊन घोटलेल्या वांग्याची भाजी, आपण घोटलेली वांग्याची रेसिपीसुद्धा बघणार आहे. आता बघा स सगळं कुकर छान असं स्वच्छ धुवून आपण डाळीमध्ये टाकणार आहे. थोडीशी ही डाळ पातळच असते, कारण रोडग्यांना थोडीशी पातळ डाळ लागते. म्हणजे पातळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठरवू शकतात तुम्हाला कसं हवं. बघा मी ह्या प्रकारे ठेवलेलं आहे. आता चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. आणि तुम्ही एकदा नक्की ही रेसिपी ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल रोडग्यांची रेसिपी. खूप सुंदर अशी बघा आता आपली डाळ तयार झालेली आहे. आणि आता आपलं डाळ तयार झालेली आहे. आता बघा तोपर्यंत आपली कढईसुद्धा तापलेली आहे. एक दहा ते पंधरा मिनटं तापवायला ठेवलेली होती झाकण ठेवून. आता रोडग्यांना आपण आकार देऊन या असा गोल गोल आणि आपण रोडगे तयार करून घेऊया. आणि सगळे रो रोडगे आपले तयार झाल्यानंतर आपल्या हाताला तूप लावून प्रत्येक रोडग्यांना तूप लावून घ्यायचं आणि कढईला पण तूप लावायचं, म्हणजे रोडगे आपले जळत नाही, वाससुद्धा छान येतो. बघा आता छान असा आता रोडगे आपण ठेवून घेणार आहे. रोडग्यांनासुद्धा आपण तूप लावलेलं आहे थोडं थोडं.
आता झाकण ठेवूया, एक दहा ते पंधरा मिनटं बघायचं नाही, तोपर्यंत घोटलेल्या वांग्याची भाजी बघूया. बघा अद्रक घेतलेला आहे, एक दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या घेतल्या, नऊ ते दहा हिरवी मिरची घेतली, एक चम्मच आता आपल्याला याच्यामध्ये जिरंसुद्धा घालायचं आहे. आणि छान असं आता आपण याचा भरडा करून घेऊया. वांग्याची भाजी थोडी तिखटच छान लागते आणि लसूणसुद्धा थोडा जास्त घेतल्यावर भाजीला चव छान येते. बघा आता असा छान असा भरडा करून घेतला आपण, खूप बारीक पेस्ट करायची नाही. चिंच कोथिंबीरसुद्धा घेतली, पाण्यामध्ये मीठ टाकून ठेवलं. भाजीला फोडणी देऊ तोपर्यंत आपण नंतर भाजीला मसाला टाकल्यानंतर आपण लगेच वांगे कट करणार आहे. आता बघा तेल तापलं, ज्या कुकरमध्ये आपण डाळ शिजवली तेच कुकर धुवून मी आता कुकरलाच झटपट अशी घोटलेली वांग्याची भाजी बनवणार आहे. जिरं मोहरी छान अशी तडतडल्यानंतर आता आपण जो भरडा घेतलेला आहे, अद्रक लसूण हिरवी मिरची जिरं, आता तो टाकून घ्यायचा आहे. छान असा होऊ द्यायचा, तेलामध्ये कच्चा ठेवायचा नाही. छान असा परतल्यानंतर बघा जर जळायला लागला तर थोडंसं मिक्सरचं भांडं धुवून आपल्याला त्यामध्ये ते पाणी टाकायचं आहे, म्हणजे आपला मसाला करपत नाही आणि भाजी जळालेली लागत नाही आपल्याला. म्हणजे बघा आता किती सुंदर आपला मसाला परत छान असा हिरवागार छान असा दिसतो आहे आणि जळत नाही, करपत नाही. आता आपण वांगे तोपर्यंत कट करून घेतलेले आहे आणि मिठाच्या पाण्यात दो दोन पाण्याने धुतलेले आहे वांगे. मिठाच्या पाण्यात धुवायचे म्हणजे त्याचा कडवटपणा निघून जातो. आता बघा एक दहा ते पंधरा मिनिटांनी रोडगे परत आपण परत पलटवून घेतले, परत तुपाची धार सोडली, झाकण ठेवलं आणि आता चिंच टाकली आपण मसाल्यामध्ये. चिंचमुळे आपली भाजी खूप छान अशी एक चवीला लागते. आता कट करून घेतलेले धु दोनदा पा मिठाच्या पाण्यात धुतलेले वांगे आपण टाकून घेऊया आणि छान असे आता हलवून घेऊया. आपण कुकरमध्ये झटपट बनवतो आहे. हळद पावडर घातली, आता आपण एक चम्मच गरम मसाला घातला, मी दीपक मसाला घातला, तुमच्याकडे जो गरम मसाला असेल तो तुम्ही घालू शकता. आणि बघा आता छान असं हलवून घ्यायचं. पूर्ण घरामध्ये रोडग्यांचा सुगंध दरवळलेला आहे, खूप सुंदर असा वास येतो. आता आपण गरम पाणीच भाजीमध्ये घालणार आहे. मी गरम पाणी करायला ठेवलेले होते आणि आता थोडंसं पाणी जास्त घातलं कारण आपल्याला घोटलेली वांग्याची भाजी करायची आहे, फोडी अजिबात ठेवायच्या नाही आहे. आणि बघा आता छान असं हलवून घ्यायचं. चवीनुसार आता आपल्याला मीठ घालायचे आहे भाजीमध्ये. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. मला नक्की कमेंटमध्ये सांगा तुम्हाला आवडली का. आणि आता छान असं हलवून घ्यायचं.
आणि आता आपण कुकरचं झाकण लावून घेऊया. एक चार शिट्ट्या होऊ द्यायच्या, म्हणजे छान अशी आपली भाजी शिजली जाते. तोपर्यंत आपण आपले रोडगे आता परत एकदा बघूया. रोडगे होऊ द्यायचे, एक अर्धा ते पाऊण तास आरामशीर लागतो बारीक गॅसवर, कारण ते आतून पण छान शेकले गेले पाहिजे. बघा किती छान असे भाजत आलेले आहे आपले रोडगे. आता काट काठ थोडे शेकताना थोडा गॅस मोठा करायचा, झाकण न ठेवता आपण तिथंच थांबायचं. नंतर झाकण परत ठेवायचं तूप सोडून आणि परत गॅस बारीक करायचा आणि ही काळजी आधी घ्यायची आहे. बघा आता काठसुद्धा आपले कसे शेकत आलेले आहे, म्हणजे आतून रोडगे कच्चे राहत नाही. आता आपले रोडगे झालेले आहे. तूप सोडून परत झाकण ठेवून दिलं म्हणजे छान असे आतून मऊ होतील. आता आपले कुकरसुद्धा आपलं झालेलं आहे भाजीचं. आता त्यात मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर घातली. छान अशी आता भाजी रईच्या साहाय्याने घोटून घ्यायची आहे. आपल्याला घोटलेली वांग्याची भाजी हवी आहे रोडग्यांसोबत, खूप सुंदर लागते. बघा किती सुंदर अशी आपली भाजी दिसते आहे घोटलेल्या वांग्याची. बघा किती सुंदर आहे. तुम्हाला जर वाटलं थोडी पातळ झाली, तुम्ही परत थोडीशी गॅसवर ठेवून थोडं पाणी आटू द्या. आता बघा रोडगे किती सुंदर झालेले आहे आपले. आता आपण मोडून घेऊयात खाण्यासाठी. छान असा रोडगा बघा आतून खूप छान असा मऊ झालेला आहे. असा मोडून घेतला आणि छान असा त्याच्यामध्ये आता डाळ घेतली मस्त. आपण जे तुरीच्या डाळीचं वरण केलेलं आहे, मस्त तुपाची धार, भात, घोटलेल्या वांग्याची भाजी, रोडगा बघा किती सुंदर असं झालेलं आहे. श्री स्वामी समर्थ.